काय आणली का फक्त प्रदर्शनला? प्रदर्शनला फक्त. पाहू शकता तेलसंग प्रकाश मोरे यांच्या वळूची कालवड आहे, फक्त प्रदर्शनासाठी आणलेले आहे. एकदम पांढरं शुभ्र काजळी खिल्लार आणि मोठं माप सुंदर खिल्लार पडतंय. सात महिने. नाव सांगा आपलं.
काडप्पा रामगोंड राचगोंड
गाव उमराणी.
उमराणे.
कोणती? जत उमराणी. मोबाईल नंबर
पंच्याहत्तर अठ्ठावन्न एक्केचाळीस दहा
पंच्याहत्तर अठ्ठावन्न
एक्केचाळीस दहा
एक्केचाळीस दहा बावन्न. आता फक्त दाखवाय आणली, विक्रीसाठी नाही. आणि ते पलीकडचे कालवडी कोणाचे? ते पण तुमच्याच आहे. ती बसलेली कुठल्या वळूची आहे? पाहू शकतो कोसा खिल्लारमधून आहे, लांबलचक उचपुरं मोठं माप आहे. हे कुठल्या वळूचे?
सोन्या
सोन्या बैल. कोणता? पप्पू मोरे यांचाच.
नाही, सोन्या
नाही नाही, उद्धवटे.
हां,
विद्या चन्ना पावटे.
चन्नाप्पा होते.
विद्यावटी यांचं सोन्या.
हां,
हे जो वय काय झालं आता?
एक वर्ष.
एक वर्षाचे आहे. पाहू शकता ती कोंडी राजा लाईनची कालवड आहे, उमराणी आवटी यांच्या वळूचे. विकाय आणली का प्रदर्शनला?
नाही, आता घेतलंय आम्ही.
कुठून घेतली?
हा, उमराणीमधनंच.
मग आता इथे यात्रेत कशासाठी आणले?
हा, हे नाही, यात्रेचं चालतं, यात्रेतनं आम्ही घेतलंय.
विक्रीसाठी आणले कशी? यात्रेतच आलती विक्रीसाठी, तुम्ही घेतली.
हां हां हां, उमराणे.
कुठल्या गावची होती आणि तुम्ही कुठल्या गावचे?
उमराणे.
उमराणीचेच. केवढ्याला घेतली?
ते पंचावन्न हजार.
पंचावन्नला घेतली. पाहू शकता उचपुरी लांबलचक सुंदर देखणी ती कोंडी राजा लाईनची सुंदर कालवड घेतलेली आहे. पाहू शकता कशा प्रकारची कालवड आहे. अशा प्रकारचं मोठ्या मापाचं लांबलचक जनावर घ्यायचं असेल खिल्लारमधून, कालवड, गाई, खोंड, बैल, तर आयगळी यात्रेला अवश्य भेट द्या. नाव पत्ता सांगा तुमचा.
माझं नाव आदित्य मल्लप्पा बिरादार, गाव उमराणे. शहाण्णव, मोबाईल नंबर शहाण्णव
शहाण्णव
हो शहाण्णव गपरे
विसरून गेले.
सत्तर नव्याण्णव शे पंच्याहत्तर नव्याण्णव साठ.
शहाण्णव झिरो चार चारशे पंच्याहत्तर नव्याण्णव साठ. पाहू शकता मालकांचा मोबाईल नंबर आहे, यांनी घेतलेले आता.
प्रदर्शनसाठी आले.
यांना कोणाला अशा प्रकारचे जनावर हवं असेल त्यांनी आयगळी यात्रेला भेट द्या. धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर मजबूत खिल्लार खोंड भेटत आहे तिथे. अशा प्रकारचे खोंड आहेत. ऊन भरपूर झालेलं आहे, मालक इकडे तिकडे गेलेले आहेत. पाहू शकता चित्रकोसा खिल्लार किती सुंदर खोंड आहे, आखीव रेखीव एकदम सुंदर रूप देखण्या रूपाचा एकदम चित्रकोसा खिल्लार आहे. एकदम जबरदस्त सुंदर देखण्या रूपाचा आहे. अशा प्रकारचे खोंड भेटत आहेत तुम्हाला. आयगळी यात्रेला भेट द्या अवश्य. अशा प्रकारचे कोशे खोंड भेटत आहेत, पाहू शकता. मालक कोणाचा आहे हा? मालक वय काय आहे याचं? दीड वर्ष. किंमत
ಕಿಮ್ಮತ್ತು ಒಂದು ಇಪ್ಪತ್ತು.
एक लाख पाच हजार
एक लाख बीस हजार.
वीस हजार. नाव पत्ता सांगा.
ಯಲ್ಲಪ್ಪ ನರಗಟ್ಟಿ.
यल्लाप्पा नरगट्टी, गाव कोळीगुड, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव.
ನರಗಟ್ಟಿ, ಕೋಳಿಗುಡ್ಡ, ರಾಯಬಾಗ್.
मोबाईल नंबर आहे
Nine seven
nine seven
four double three double two seven five nine.
four double three double two seven five nine. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. भरपूर खोंड आहेत यात्रेमध्ये, एकशे बडकर एक सुंदर खोंड येत आहेत. धन्यवाद मालक. असे मोठ्या मापाचे पांढरे शुभ्र पण बैल भेटत आहेत तुम्हाला यात्रेमध्ये. पाहू शकता बगाडासाठी तेरेमध्ये साठी लागणाऱ्यासारखा किंवा पालखीला लागणारा असा मोठ्या मापाचा पांढरा शुभ्र जव्हार खिल्लारमधून आहे. उंची बघू शकता, खूप मोठी उंची आहे, जवळजवळ सात फुटापर्यंत. उंच पुरा लांबलचक आहे. जबरदस्त उंच मोठ्या मापाचा बैल आहे, एकदम पांढरा शुभ्र आहे. अजून खूप वाढणार आहे. मालक कोणाचं आहे हा? किंमत आठ लाख.
आठ लाख रुपये सांगतायत ह्याची किंमत. Yes sir.
R L R L
Aran yes sir.
R L.
मालक सर
ಮಾಲಕ್ ಯಲ್ಲಪ್ಪ ಚಿಕ್ಕೋಡಿ, ಕೋಳಿಗುಡ್ಡ, ಕೋಳಿಗುಡ್ಡ, Raibag.
यल्लाप्पा चिक्कोडी, यावरू कोळीगुडी, तालुका Raibag, जिल्हा Belgaum. Mobile number double nine eight zero three zero nine eight one four.
Double nine eight zero three zero nine eight one four.
Sir ಹಿಡಿಯುವಾಗ ಆಯ್ತು ಮನ್ಕೊಂತ ಹಿಡಿಯೋ ಮಾಡ್ತಾರ ನೋಡ್ರಿ.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील अशा प्रकारचे मोठ्या मापाचे ताकदीचे पांढरे शुभ्र बैल तर त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, खूप धिप्पाड आहे. पाहू शकता पाहू शकता अशा प्रकारचे हत्तीसारखे धिप्पाड बैल इथं पांढरे शुभ्र भेटू शकतात तुम्हाला ऐगळी यात्रेमध्ये. असे प्रकारचे कोसा खिल्लार पण प्युअर भेटतात, चित्रा कोसा पण भेटतात आणि बाजरा कलर पण भेटतो. तर ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ही यात्रा सहा दिवस असते, मोठ्या प्रमाणात असते. ही यात्रा दरवर्षी होळीच्या आधी तीन चार दिवस भरते आणि होळीनंतर दोन दिवस राहते. तर ज्यांना कोणाला चांगले बैल घ्यायचे असतील तर तुम्ही ऐगळी यात्रेला अवश्य भेट द्यावं. धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारच्या सुंदर देखण्या क्युरेक्यू खिल्लार तुम्हाला ऐगळी यात्रेत भेटतात. पाहू शकता चेहऱ्याला खूप सुंदर आहे, पहिला रो आहे. पाहू शकता कपाळ, चेहऱ्याची ठेवण, शिंग, शरीरयष्टी. पाहू शकता गाय खूप सुंदर आहे, गाब आहे पहिले त्याला, मालक नाहीत जवळ. गाब आहे का?
ಇದು ಈಚೆ ಕಡೆ ತಿರುಗಿಸ್ರಣ.
गाब आहे. किती वेळ त्याला गाब आहे? पहिला किती वेळ त्याला गाब आहे?
ಕಿಮ್ಮತ್ತ ಒಂದ್
किंमत
ಎರಡು ಲಕ್ಷ.
ಒಂದ್
एक लाख.
ಹಾಂ, एक लाख एक लाख पंधरा हजार.
गाब किती आहे? किती महिने गाब आहे?
ಆಶಾ.
ಗಾಬ ಆಟ್ ಆಟ್ ತಿಂಗಳು ಗಾಬ್ ಎಂಟು ತಿಂಗಳು ಐತಲ್ರಿ.
ಹಾ, ಎಂಟು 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 ತಿಂಗಳು.
ಆಟ್ ಆಟ್
आठ महिने गाब. गोळी क्रॉस
ಹಾಂ, ಯಾವ ಗುಳಿಲೆ ಕಟ್ತೀರಿ?
ಇದು ಸಂಕ್ ಸಂಕ್ ಪಾಟೀಲ್.
संक संक पाटील.
येस सर आहे मालक
ಸಿದ್ದಪ್ಪ ಭೀಮಪ್ಪ ಬರತಾರ.
सिद्धप्पा भीमप्पा बिरादर. यावरू तालुका
ದಾಶ. ಬಬಲೇಶ್ವರ, ಜಿಲ್ಲಾ ಬಿಜಾಪುರ.
बबलेश्वर, जिल्हा Bijapur. Mobile number nine five nine one three eight two five three two.
Nine five nine one three eight two five three two. ಹಿಂಗೆ ತಿರ್ಗಿಸ್ನ ತಮ್ಮ.
आप्पा, हिचे वडील कुठले? आप्पा,
ಏನಂತ ನಮ್ಮ ಅರೆ
हिचे वडील कुठले ह्या गाईचे?
कोणाचं?
ಏನಂತ
गायचे वडील माहिती नाही. ಮೊದಲು ಯಾವ ಹೋರಿಕಲೆ ಆಕಳ ಕಟ್ಸಿರಿ ರೀ? ಇದು ರವ್ವ. ಇದ್ರ ಅವನ್ನ ಯಾರು ಕಟ್ಟ್ಯಾರ? ಯಾವ ಹೋರಿಕಲೆ ಕಟ್ಸಿರಿ ಹಿಂಗೆ?
ಸಾಂಕ ಸಾಂಕ್ ಸಾಂಕ್ ಸಾಂಕ್.
ಇಲ್ಲ, ಸಂಕ ಕಟ್ಸಿರಿ ಇದು ರವ್ನು.
ಹಾ, ಇದನ್ನ ಇದನ್ನ ತಿಕೋಟಿ ಗುಳಿ ಕ ಇದನ್ನ ಸಾಂಕ ಕಟ್ಸಿ.
ಇಲ್ಲಿ ಇದು ರವ್ನ್ರಿ. ಈ ಯಾವ ಹೋರಿದ್ರಿ?
ಇದ್ರ ಅವನು ಸಾಂಕಕ್ಕ.
ಹಾ, ಇದ್ರ ಅವನು ಸಂಕತ್ ಸಂಕ.
हिचे वडील संकचे आणि गोळी क्रॉस मारी संक.
ಹಾ ಹಾ, ಇಲ್ಲ, ತಿಕೋಟ ತಿಕೋಟ.
तिकोटा मालक नाव तिकोटा गोळी गोळी मालक नाव
ಅಲ್ಲಕ್ಕ
ಏ ಮಾಡಕ್ಕೆಲ್ಲ ಆಟ
ಏನಂತೆ ನಮ್ಗರಿ.
नाही.
ಲೈ ದಿವಸ ती गाई नाही, ती गाई चारलंय.
पाहू शकता. ज्यांना कुणाला हवे असेल अशा प्रकारची पहिला गाब आहे आणि चांगली सुंदर देखणी गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकाशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. किती दात आहे? किती दात आहे?
ಎರಡು ಲಾಖ.
दोन लाख जोडी.
ಜೋಡಿ.
पाहू शकता. दात दात
चौसा आहे, ती साईज आहे.
चार दाते.
ಹಾಂ.
चौसा आहे.
हा चौसा आहे, तो सहा दाते.
ती साईज आहे.
दोन लाख रुपये जोडी.
ಹಾಂ.
मालक नाव? येस सर, मालक येस सर.
ಬಾಬು
बाबू
बाबू सिद्धप्पा हट्टी.
ಹಟ್ಟಿ.
बाबू सिद्धापाटी. यावर
इटंगनाळ.
ಇಟಂಜಾಳ ಇಟಂಜಾಳ.
इटंग्या, तालुका
ಬಿಜಾಪುರ.
तालुका जिल्हा विजापूर.
ಹ್ಞೂ.
Mobile number?
Mobile number ಎಂಟು ಏಳು ಎರಡು ಎರಡು ಮತ್ತು ಎರಡು ಮತ್ತು ಎಂಟು ಏಳು ಮೂರು ಜೀರೋ ಒನ್.
हम्म हां हम्म हम्म ओके. ज्यांना कोणाला हवे असेल आईगळी यात्रेमध्ये आहे, नाहीतर मालकांनी नाव पत्ता दिलेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारे बैलजोडी ज्यांना कोणाला हवे असेल शेतीकामासाठी त्यांनी मालकांशी संपर्क साधू शकता. धन्यवाद मालक. पाहू शकता कर्नाटक भागामध्ये अशा प्रकारचे नैसर्गिक रेतनासाठी जे ओळ आहेत, पांढरे शुभ्र जवाहर खिल्लारमधले आहेत.
कोणत्या ब्लड लाईनमधून आहे?
ಯಾವ ವಂಶಾವಳಿ ಬರ್ತದೆ? ಯಾವ ಜಾತಿ ಇದ್ರೊಳಗೆ? ಕಿಲಾರಿ ಅಲ್ರಿ, ತಳಿ ತಳಿ ಇದು.
कुठून घेतला होता?
ಹಾಂ, ಮನಗುಳಿ.
कुठून घेतला होता? मनगोळी. कोणाकडून?
ಹಾಂ,
मनगोळी कोणाकडून घेतला होता?
ಅಲ್ಲಿ ಯಾವಾಗ ಕನ್ನಡ ಕೇಳ ಹೇಳ್ತೀವಿ ಇನ್ನ ಇಪ್ಪತ್ತು ಸಲ ಕನ್ನಡ ಕೇಳ, ಮರಾಠಿ नाही.
मराठीला. किती गाय भरवले आतापर्यंत याच्याकडून
काय एक महिना झाला
घेऊन?
घेऊन.
एक महिना झाला घेऊन, अजून गाय भरवली नाही.
भरलं की
किती गाय भरवल्या?
पण पण
किती घेताय गाय भरवाय?
प पंधराशे.
पंधराशे. नाव सांगा आपलं.
सुभाष लक्ष्मण डंगी.
सुभाष लक्ष्मण डंगे.
डंगी.
गाव अर्टाळ, ता तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
गाव अरटाळ, हां, तालुका अथणी, जिल्हा Belgaum.
Mobile number nine six zero six two one four zero double two.
Nine six zero six two one four zero double two.
पाहू शकता अशा प्रकारचं वळू नैसर्गिक रचनासर पांढरे शुभ्र मोठ्या मापाचे पाहू शकता. हे असे सर्टिफिकेट आहेत त्या मालकांचे. नामवंत वळू आहेत त्यांच्याकडे, चांगले जातीवंत अशा प्रकारचे वळू आहेत पाहू शकता. आणि ही मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे पाहू शकता त्यांच्या दावणीला. एक मोठं माप आहे, खूप मोठं माप आहे. गाय विक्रीसाठी आणली का प्रदर्शनला?
प्रदर्शनला.
दोन्ही. काय किंमत सांगताय?
दीड लाख.
दीड लाख. गाब आहे का खाली आहे आता?
का पाय
किती महिन्याची गाब आहे?
अडीच महिने.
अडीच महिने. कुठल्या वळूपासून गाब आहे?
हे ಯಾವ್ದು ರೀ? ಹೋರಿ ಹೋರಿ ಯಾವ್ದು ಬಿಟ್ರಿ? ಹೋರಿ ಹೋರಿ ಯಾವ್ದು ಬಿಟ್ರಿ? ನಾಲ್ಕುನೂರ ಗಾವ್.
नागनूर. वेल्यानंतर दूध देते का?
ಹಾಂ, दूध देते.
वासरू पिऊन किती देते?
एक लिटर देते वासरू.
सकाळी संध्याकाळी एक लिटर देते.
एक लाख एक.
किती वेताला गाब आहे आता?
ಇದು ಮೂರನೇ ಸು
तिसऱ्या वेताला गाब आहे. कासत हात घालून देते? कासत हात घालून देते?
नाही.
नाही देत. पाहू शकता मोठं माप आहे. मालकांनी नाव पत्ता दिलेला आहे, ज्यांना कोणाला हवे असेल.
त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मोठ्या मापाची लांबलचक उचपुरी खोंडासारखी गाय आहे. पाहू शकता, पांढरी शुभ्र, खूप मोठं माप आहे आणि एकदम पायाला खट्ट आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क. धन्यवाद मालक. पाहू शकता, आईगळी यात्रा एका दिवसात फिरवून होत नाही, कारण की ना ती खूप मोठ्या क्षेत्रावर वस सहा सात दिवस यात्रा असते. त्याच्यामुळे आईगळी यात्रेला कमीत कमी दोन दिवस तरी लागतात.